जगात झालेली प्रत्येक क्रांती ही विचारांमुळेच, चंदन शिवे यांचं मत. गोंदवलेमध्ये जनता क्रांती दलाचा निर्धार मेळावा आणि महात्मा फुले यांची जयंती उत्साहात साजरी. पाहुयात सविस्तर बातमी. या जगात आजपर्यंत अनेक क्रांत्या झाल्या, त्या केवळ चांगल्या विचारांमुळे झाल्या होत्या, असे प्रतिपादन संविधानाचे गाढे अभ्यासक MD Chandan Shive यांनी केलं. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त जनता क्रांती दलाच्या वतीने गोंदवले बुद्रुक येथील श्रीराम मंगल कार्यालयात निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी जनता क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष सत्यवान कमाने, राजेंद्र बोडरे, धनंजय ओंबासे, दिलीप तुपे, doctor Mahesh Mane, MD Chandan Shive, advocate Santosh Kamane, Sunil Kamble, Mahadev Avghade, कवी नितीन चंदन शिवे, सतीश अवघडे, विनोद अवघडे, भीमराव साठे, योगेश यादव, नंदकुमार सोनवणे, योगेश माने, देविदास माने आदी मान्यवर उपस्थित होते. माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख म्हणाले, महापुरुषांचे विचार पुढे घेऊन जाणे गरजेचे आहे. सध्या संविधान धोक्यात असून ते वाचवणे काळाची गरज आहे. प्रत्येक महापुरुषाने देशहितासाठी आपल्याला वाहून घेतलं होतं. महात्मा फुले यांच्यामुळे समाजात आज आपण शिक्षण घेतोय. चारित्र्यवान आणि चांगली माणसं घडवण्यासाठी चांगल्या आणि गुणवत्तेसाठी दर्जेदार शिक्षणाची गरज आहे. त्यासाठी सर्वांनी चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलं पाहिजे. जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कार्याला उजाळा देताना शिक्षणाशिवाय पर्याय नसल्याचं सांगितलं. त्याचबरोबर वित्ताविना शूद्र खचू नये म्हणून आपल्या तरुणांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम बनावे. माणसाची मने पेटवणे खूप सोपं असतं, पण चुली पेटवणं खूप मोठी गोष्ट आहे. त्यासाठी जिल्हा बँकेकडून लागेल ती मदत करण्याचं आश्वासन देखील देसाईंनी यावेळी केलं.
माणदेशी आवाजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.